नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या सगळ्यांच्या प्रतीक्षेचा शेवट झाला आहे. महाराष्ट्र शासनाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना अंतर्गत सातवा हप्ता जाहीर केला आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत किती निधी मंजूर झाला आहे, कोणत्या तारखेला पैसे मिळतील आणि या जी आरमधील महत्त्वाचे मुद्दे. तर जी आरची माहिती, तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने शासन निर्णय काढला आहे. या जी आरनुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता म्हणजेच एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस कालावधीसाठी पात्र शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. यासाठी राज्य शासनाने तब्बल पाच हजार नऊशे बत्तीस पॉईंट ब्याऐंशी कोटी निधी मंजूर केला आहे. यापूर्वी सहा हप्त्यांमधून राज्यातील लाखो शेतकऱ्यांना थेट बँक खात्यात लाभ मिळाला. सातवा हप्ता हा वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमधील पहिला हप्ता मानला जात आहे. म्हणजेच एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होणार आहे. शेतकऱ्यांना किती पैसे मिळणार? या योजनेनुसार प्रत्येक प्रत्येक पात्र शेतकरी कुटुंबाला दरवर्षी सहा हजार रुपये केंद्र शासनाकडून आणि त्याचप्रमाणे सहा हजार रुपये राज्य शासनाकडून म्हणजेच मिळून बारा हजार रुपये दिले जातात. सातवा हप्ता म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात पुन्हा एकदा दोन हजार रुपये जमा होणार आहेत. जी आरनुसार निधी मंजूर झाला आहे. आता विभागाकडून तांत्रिक प्रक्रिया पूर्ण करून एफ टी ओ म्हणजेच फंड ट्रान्सफर ऑर्डर जारी होईल. सामान्यतः पी एम किसानचा हप्ता आल्यानंतर आठ ते दहा दिवसात नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा केला जातो. म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात पैसे शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. या योजनेसाठी लाभ राज्यातील सुमारे शहाण्णव लाख शेतकरी कुटुंबांना मिळत आहे. त्यापैकी काही शेतकऱ्यांना मागील थकीत हप्ते एकत्रही मिळतील. शेतकऱ्यांनो, आधार लिंक व बँक खाते सक्रिय ठेवणे आवश्यक आहे. ज्यांची के वाय सी प्रलंबित असेल त्यांना पैसे मिळण्यास उशीर होऊ शकतो. लाभ थेट बँक खात्यात डी बी टी पद्धतीने मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, अखेर सातव्या हप्त्याचा GR प्रसिद्ध झाला आहे. पाच हजार नऊशे बत्तीस पॉईंट ब्याऐंशी कोटी निधी मंजूर झाला असून लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. या योजनेमुळे राज्यातील शेतकरी कुटुंबांना दिलासा मिळणार आहे. तुमचे प्रश्न असल्यास कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.